जगातील सगळ्यात मोठं मोटिवेशन काय आहे? ती गोष्ट कोणती आहे जी तुम्हाला दरवेळी पुढे पुश करते? ती गोष्ट कोणती आहे जी तुम्हाला वारंवार आठवण करून देते की असं निवांत बसण्याची ही वेळ नाही? अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्यामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण करते? अखेर सगळ्यात मोठं मोटिवेशन आहे तरी कोणतं? ती गोष्ट पैसे आहे की नेम आहे की फेम आहे का ब्रेकअप आहे? यांच्यापैकी काहीच नाही. सगळ्यात मोठा मोटिवेशन जो आहे, सगळ्यात मोठा, या जगात याच्यापेक्षा मोठा मोटिवेशन दुसरं कोणतं असूच शकत नाही. ती गोष्ट म्हणजे तुमची परिस्थिती, तुमच्या घराची सध्याची सिच्युएशन. पैशांची लालसा पण ते काम नाही करून घेऊ शकत जे पैशांची कमी तुमच्याकडून करून घेऊ शकते. कधी कधी तुमचंही मन करत असेल की काही विकत घेऊ, परंतु पैशांच्या कमतरतेमुळे त्या इच्छेला मारून जगावं लागतं. तुम्हालाही वाटत असेल की यार हे खायला घेतो, पण पैशांमुळे तोंड पाडून जगावं लागतं. सोशल मीडियावर तुम्ही जगातील नवनवीन गोष्टी बघता, पण जेव्हा तुम्ही त्याच्यामधून बाहेर येता तेव्हा बघता की तुमच्याकडे काहीच नाहीये. जरी मनात आलं कुठेतरी फिरायला जावं तर बाईक नाहीये, आणि बाईक असली तरी त्यात पेट्रोल टाकायला पैसे नाहीयेत. महिन्याभरात आपण जेवढे पैसे कमवत नाही त्याच्यापेक्षा जास्त पैसे खर्च करतो. रात्री सुखाने झोप पण नाहीयेत. झोपण्याच्या आधी रोज टेन्शन येतंय की माझं काय होईल. तुमचे पेरेंट्स थोडेसे पैसे कमवण्यासाठी खूप मेहनतीने काम करतात. काहींचे वडील फक्त जिवंत राहण्यासाठी, तुम्हाला दोन वेळचं जेवण मिळण्यासाठी दिवसभर शंभर रुपये रोजाने काम करतात. त्यांना किती त्रास होत असेल, शरीर दिमाग थकून जात असेल काम करताना, त्यांना कोणी बोलून दाखवत असेल, पण पण तरीही तो अपमान सहन करत मुकाट्याने ते काम करतात. का? कारण त्यांची परिस्थितीच त्यांच्याकडून हे काम करून घेते. समजा तुम्ही कोणत्या तरी शो मध्ये, पार्टीत, सेमिनार, सेलिब्रेशनला गेले, तिथे तुम्ही बघितलंच असेल की काही लोकांना काही लोक खूप इज्जत देतात. तुमच्याही मनात येत असेल की ही इज्जत मला मिळायला पाहिजे, लोकांनी मला पण असंच पसंत केलं पाहिजे. त्या सेलिब्रेशनमध्ये सगळ्यांचे कपडे भारी आहेत आणि फक्त तुमचेच कपडे खराब आहेत, तुम्हीच तिथे वाईट दिसत आहात. तेव्हा तुमच्या आतमध्ये आग लागणारच ना की मला पण माझ्या परिस्थितीला बदलायचंय. आता लोक तुमच्याशी बोलत नसतील, तुम्हाला पसंत करत नसतील, तुमची व्हॅल्यू पण करत नाही, हे तुम्हाला आतमधून खात असेल. पण लोक तुमची व्हॅल्यू तेव्हाच करतील जेव्हा तुमच्याकडे पैसे असतील, जेव्हा तुमचं नाव असेल. आणि एखाद्या व्यक्तीचं नाव होतं ते त्याच्या कामाने. त्यामुळेच काम ऐसा करो की नाम हो जाए और नाम ऐसा करो की सुनते ही काम हो जाए. जरी कोणी तुमची लायकी काढत असेल, तुमचा अपमान करत असेल, तुम्हाला इग्नोर करत असेल, तुमच्या आनंदाला हिसकावून घेत असेल, तेव्हा एक एक करून त्यांची नावे एका डायरीत लिहा. आणि त्यावेळी जो राग येतो ना, त्या रागाला, त्या एनर्जीला तुमचं जीवन बदलण्यासाठी यूज करा. तुम्ही खूप लकी आहात की तुमच्याकडे काहीच नाहीये. तुमच्याकडे गमवायला काही नाही, पण कमवायला पूर्ण जग आहे. जमिनीवरून उठून आभाळात जो उंच भरारी घेतो ना, त्याचीच व्हॅल्यू केली जाते, त्यालाच पसंत केलं जातं. म्हणूनच लकी आहात तुम्ही. आयुष्यात जिंकाल तर असे जिंका जणू जिंकण्याची सवयच आहे, आणि हराल तर असे हरा की जिंकून कंटाळा आल्याने गंमत म्हणून हरलो आहे.